छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. तेल्हार तालुक्यातील पोलीस ठाण्याचा आज जय आदिवासी युवा शक्ती जय संघटनेनं भव्य घेराव करून आंदोलन केलंय. एक महिना उलटूनही आदिवासी समाजातील युवक ओमप्रकाश केशवराव जांभळे यांच्या मृत्यू प्रकरणी अद्याप एफ आय आर दाखल न झाल्यानं हा आंदोलनाचा सूर पाहायला मिळालाय. माहितीनुसार ठेकेदार आणि घरमालकांच्या निष्काळजीपणामुळे जांभळे यांचा आमच्या कामाच्या ठिकाणी मृत्यू झाला होता. मात्र पोलिसांनी अद्याप गंभीर गुन्हा दाखल केला नसल्यानं संताप व्यक्त होतोय. या आंदोलनाचं नेतृत्व जयेश महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष संदीपभाऊ तोटे उपर उर्फ मेळघाट रिअल टायगर यांनी केले. यांच्यासह जयेश विदर्भाध्यक्ष मान्य ब्रुजेश दादा गावते, बुलढाणा जिल्हाध्यक्ष अनिलभाऊ सस्त्या, जिल्हा उपाध्यक्ष रेहानभाऊ केदार, तसेच जळगाव जामोद तहसील अध्यक्ष राधेश्यामभाऊ खरात, उपाध्यक्ष देविदासभाऊ डावर, जिल्हा ग्रामीण अध्यक्ष विशालभाऊ घट्टे, तेल्हार तहसील अध्यक्ष शन्नूभाऊ धांटे, अचलभाऊ अचलपूर तहसील अध्यक्ष मुकेशभाऊ बेलसरे आणि इतर पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आंदोलनादरम्यान पोलिसांकडून आश्वासन देण्यात आले की एम एस सी बीचा अहवाल आल्यानंतर आठ दिवसात संबंधित ठेकेदार आणि घरमालकांवर मनुष्यवधाचा गंभीर गुन्हा दाखल केला जाईल. मात्र जर गुन्हा ठराविक मुदतीमध्ये दाखल झाला नाही तर तेल्हाराहून अकोला ए सी पी कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा संघटनेकडून देण्यात आला आहे. आंदोलनामध्ये घोषणाबाजीसह न्यायाच्या मागण्या जोरदारपणे स्पष्ट करण्यात आल्या. संघटनेने स्पष्ट केले की जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत जयेश महाराष्ट्राचे पदाधिकारी शांत बसणार नाही. सभेच्या शेवटी उलगुलान जिंदाबाद, जय जोहार, जय आदिवासी, जय भीम, जय शिवाजी, जय संविधान अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला.
अकोला जिल्हा तेल्हारा तहसील जे बारा आठ दोन हजार पंचवीस जे घटना झाला, दुर्दैवी घटना झालेली आहे सातपुडा पर्वतातील आमचे संग्रामपूर तहसीलचं ओमप्रकाश जांभळे. कारण की आज सातपुडाचा पायथ्याशी आमचा डोंगरामध्ये राहणारा आमची गोरगरीब आदिवासी यांचा आवाज कुठ कुठंतरी दबत आहे. त्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे आणि ठेकेदार आणि घर मालकावर तत्काळ एफ I R झालं पाहिजे. आणि जे आमचे जितके बी काम करणारे होते सगळे युवा इथे आलेले आहे आणि तो होता बालमजदूर. आणि सरकारला आणि इथलं अकोला जिल्ह्याचा एस पी साहेबांना आणि ठाणेदार साहेबांना विनंती करतो, आम्हाला न्याय मिळवून देणार यावा. आणि न्याय नाही मिळाला तर येणारा आठ आठ दिवसानंतर आम्ही तुमचा पोलीस स्टेशनला येणार आहे. आणि ज्यापर्यंत न्याय भेटत नाही आणि इथं न्याय मिळत नाही.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.